येथे या ठिकाणी अतिशय हर्षोल्लासामध्ये दत्त जयंती या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी साजरी झालेली आहे आणि सातत्याने या ठिकाणी 56 वर्षापासून हा दत्त जयंती सोहळा या ठिकाणी साजरा होतो. आमच्या या सर्व पंचक्रोशीतून या ठिकाणी भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत आणि आमचे गुरुवर्य केदारगिरी महाराज यांच्या सानिध्यामध्ये या भक्तगणांनी आज दत्त जयंती साजरी केलेली आहे आणि सर्व मंडळींना दत्त जयंती निमित्त मी मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. दत्तगुरूंचा आशीर्वाद आणि सर्व गुरुघर यांचा आशीर्वाद या भक्तगणांना लाभतो या ठिकाणी. आणि आज अनुसया मातेच्या स्पर्शाने ही नगरी पावन झालेली आणि दत्त माहूरच्या दत्तगुरु त्या ठिकाणाहून महंत या ठिकाणी येत असतात आणि त्यांचे सुद्धा या ठिकाणी पदस्पर्शाने पावन झालेली ही सांगवी नगरी या ठिकाणी अतिशय कोसो मिल दुरून या ठिकाणी भक्तगण आलेले आहेत आणि दत्त जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. मी सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.